मित्रांनो, प्रत्येक एकादशीचे स्वतंत्र महत्त्व असते. चैत्र कृष्ण एकादशीला varunithi एकादशी असे नाव आहे. आपल्याकडे प्रत्येक एकादशीची एक वेगळी कथा आहे. धर्मराजाने भगवान श्रीकृष्णाला एखादे प्रभावी व्रत सांगा अशी विनंती केली होती. त्या विनंतीवरून भगवान श्रीकृष्णाने हे व्रत धर्मराजाला सांगितले अशी कथा आहे. हे व्रत पापनाशक व इहपरलोकी सुख समाधान देणारे. या व्रताच्या प्रभावावर आणि आणखीही अनेक कथा ग्रंथातून नमूद केल्या आहे. त्यातील एक कथा अशी की काशीमध्ये राहणाऱ्या एका ब्राह्मणाला 3 मुलगे होते. त्यातील सर्वात मोठा मुलगा दुर्गणी आणि दुराचारी होता. ब्राह्मण रोज भिक्षा मागून कुटुंबाचा चरितार्थ चालवित असे. कालांतराने तो आजारी पडला. तेव्हा त्याने या तिन्ही मुलांना भिक्षेसाठी जाण्यास परिपाठ दिला. त्याचवेळी त्यांना वेद अध्ययन करण्याचा सल्लाही दिला. त्यांच्या सांगण्यावरून 2 मुलांनी वेद अध्ययन केले व नंतर ते दोघेही आपला उदरनिर्वाह अतिशय मानाने करू लागले. मोठा मात्र काही न करता तसाच राहिला. इतकेच नव्हे तर एका मुलीला फसवून घरी घेऊन आला. त्यावेळी ब्राह्मणाने त्याला घराबाहेर काढले. तो मुलगा दुसऱ्या गावी दारिद्र्यात राहू लागला. एके दिवशी त्याच्या लहान भावाने त्याला varunithi एकादशीचे व्रत करण्यास उद्युक्त केले. यथाकाल वडिलांनी त्याला पुन्हा घरात घेतले. दुसऱ्या कथेनुसार कुशवती नगरीमध्ये महोदय नामक एक श्रीमान वाणी राहत होता. त्याने हे varunithi एकादशी व्रत मोठ्या श्रद्धेने केले. त्याचे फळ त्याला मिळाले. तो त्या नगरीचा राजा झाला. त्याने आपल्या प्रजेला या व्रताचे महात्म्य सांगून सर्वांना हे व्रत करण्याचे आवाहन केले. त्याच्या शब्दाला मान देऊन त्याप्रमाणे हे व्रत केले. त्यामुळे त्याच्या राज्यात दुःखी गरीब असे कोणीही राहिले नाही. सारे सुखी व समाधानी जीवन व्यतीत करू लागले. वरील दोन्ही कथावरून लक्षात येते की varunithi एकादशीच्या व्रतामुळे ग्रहदशा पालटण्यास मदत होते. परंतु केवळ हे कारण पुरेसे नाही, तर ही प्रयत्नांना उपासनेची जोड आहे. केवळ व्रत करून यशस्वी होता आले असते तर कोणीही प्रयत्न केले नसते. परंतु अशा प्रकारची उपासना आपले मन एकाग्र करण्यास मदत करते. प्रापंचिक विषयातून मन दूर करून आपल्या ध्येयावर केंद्रित करण्यास मदत करते. एकादशीच्या दिवशी दोन्ही वेळेचा उपवास हा वासनावर नियंत्रण मिळवण्यासाठी सुचवलेला उपाय आहे. तोंडावर ताबा ठेवला की आपोआप मनावर ताबा येतो. मन शांत होते. मन शांत असले की ध्येयावर मार्ग स्पष्ट दिसू लागतो. ही महती आहे एकादशीची. महिन्यातून दोनदा हे व्रत येते. ते भक्तिभावाने केले असता त्याचे अनेक लाभ मिळतात. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ वस्त्र परिधान करून भगवान विष्णूची ध्यानधारणा करावी.
पिवळी फुले व्हावीत, चंदन लावावे, दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा, तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा आणि अगरबत्ती लावावी. त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाच्या पठणासह एकादशी व्रताची कथा वाचावी. शेवटी आरती करावी. दिवसभर ईश्वराचे स्मरण ठेवून आपले दैनंदिन कार्य करावे. एकादशीच्या दिवशी फळ खाऊन द्वादशीला पुन्हा विष्णू पूजा करून उपवास सोडावा. उपवास साग्र संगीत पूजा शक्य नसेल तर किमान 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप सतत करावा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.